एकदा डायबॅक लागला, डायबॅक लागला म्हणजे झाड मेलं असं समजतो आपण. आणि डायबॅक म्हणजे पायटोप्तोरा जी बुरशी आहे ती म्हणजे मोसंबीचा कॅन्सर. कृषी विभागामध्ये बऱ्यापैकी त्याची रासायनिक औषधं आहेत, पण या ठिकाणी जैविक पद्धतीनं डायबॅक थांबवलेला आहे. नुसतं थांबवलेला नाही तर हे पूर्ण जे झाड आहे हे झाडं आता तुम्ही जर बघत असाल या जरा जवळ या बघ, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल तर ढेसा सुद्धा, हे जे ढेसे आहेत हे सुद्धा हिरवेगार तुम्हाला आलेले दिसतील. तर काकांची आपण ओळख करून घेऊ. काका रामराम, आपला एकदा परिचय द्या ना.
हं, राम राम. मी कृषीभूषण कांतराव देशमुख, राहणार झरी, तालुका जिल्हा परभणी.
काका, याच्या अगोदर जे काही म्हणजे डायबॅक लागत होता, आता जवळजवळ काकाचं जे मोसंबी आहे तो जो डिटेल व्हिडिओ काढलेला तो नक्कीच तुम्ही बघा. जवळपास पंचेचाळीस वर्षाचा अनुभव काकांचा या या मोसंबी याच्यामध्ये आहे. सर्वात पहिलं माझ्या मते या ठिकाणी ठिबक तुम्हीच केलं असेल, बरोबर आहे?
हो हो हो, पंचेचाळीस वर्ष.
पंचेचाळीस वर्ष म्हणजे खूप जास्त झाले. तर हा जो रोग आहे, हा जो रोग आतापर्यंत तुम्हाला आलेला आहे आणि शंभर टक्के आलाच असणार, तर याच्या अगोदर काय केलं आणि झाडं वाचले का?
आला आला होता. ऐंशीला ज्यावेळेस मी पहिल्यांदा बाग लावली होती त्यावेळेस ते रोप थोडंसं, ज्याला आत्ताच्या भाषेत गावरान मोसंबीचं रोप असं म्हणायचे, तर ते झाडं एवढाले मोठाले झाले की आंब्याच्या झाडापेक्षा मोठाले.
हो हो बर
तुमच्या जालन्या जिल्ह्यातले अनेक शेतकरी ज्यावेळेस माझ्याकडं मोसंबी पाहायला यायचे त्यावेळेस ते म्हणायचे की आमच्याकडं मोसंबीचे नाही तर आंब्याचे एवढाले झाडं आहेत.
हो बरोबर
आणि एकोणतीस वर्ष तो बाग टिकला होता.
बर.
एकोणतीस वर्षामध्ये दोन टक्केही डायबॅकनं झाडं गेले नव्हते. म्हणजे डायबॅक काय होता त्यावेळेस आम्हालाही काही माहीत नव्हतं. पण त्याच्यानंतरची ज्या बागा लावल्या त्याच्यामध्ये हमखास डायबॅक यायला चालू झालं. पाचव्या सहाव्या वर्षी फळं यायला चालू होणं आणि डायबॅकमध्ये असे काही काही झाडं जाणं. तर त्याच्यानंतर आम्ही तुमचा जे एक व्हिडिओ पाहिला पवार यांचा.
हो, याच्या अगोदरची परिस्थिती काय होती, म्हणजे ते झाडं वाचत होते का रासायनिक?
नाही नाही वाचत नव्हते ते, असे गेले की ते पहिल्या
बरं काय बरं काय काय केलं ते पण सांगू. बऱ्याच शेतकऱ्यांनी त्याला कोरफड लावलेली आहे त्याच्या मुळ्यामध्ये घालून, आणि त्याच्यामध्ये याच्या बाजूला कोरफड लावली की ते झाड वाचतं असं म्हणून आपण आमच्या भागात केलेलं आहे बरं काका.
नाही मी काही हा केलेले नाही, मी काही प्रयोग केले नव्हते.
बरं बरं हां, ट्रायकोडर्मा.
फक्त मुळं खोदणे, त्याच्यामध्येच ट्रायकोड्रामा वगैरे असं काहीतरी टाकणे आणि प्रयत्न करणे, पण झाड काही वाचलेलं नव्हतं. पण आता मागच्या बावीस तारखेला हे बायोरिच वगैरे आम्ही या झाडाला टाकलं आणि त्याच्यापासून आम्हाला थोडासा बदल झाल्यासारखा, याला नवती फुटल्यासारखी दिसायला लागली.
हो,
आता आणखीन याच्यावर प्रयोग करायचे राहिले, ते केल्याच्या नंतर पाहू आणखीन काय काय फरक पडतो.
तर काय केलेलं आहे ते मामाने केलेलं आहे, मामाला नक्की विचारू. तर या ठिकाणी तुम्ही एकदा सर्कल दाखवा, म्हणजे ज्या करून हे झाड ज्यावेळेस एक दोन महिन्यानंतर वाळेल किंवा चांगलं येईल ते त्याचा सुद्धा व्हिडिओ आपण नक्कीच या ठिकाणी बनवू. मामा, यासाठी काय काय केलं आणि काय फरक पडला?
यार म्हणजे आपलं शेण, गूळ आणि औषध गोमतीर एवढं आपण याला फवारणी केली.
बर. बर. फवारणी झाडावर पण मारलं आणि बुडाला किती टाकलं?
बुडाला टाकलं, झाडावर पण मारला. बुडाला समजा अर्धी पाच पाच लिटर जो हे टाकलेले,
बुडाला दाखवा बरोबर टाकलेलं एक बघा जरा. हां, किती टाकलं?
सम पाच लिटर जवळजवळ टाकला आपण.
ज्यावेळेस टाकलं त्यावेळेस हे जे ढेसे हे ढेसे होते का?
नाही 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 याला समजा झाले पण दहा नऊ दहा दिवस झाले.
नव्हते. किती दिवस झाले टाकून तरी जेमतेम? नऊ दहा दिवस.
हो, एकदाच फवारणी केली.
एकदाच फवारणी झाली का मग? त्याच्यानंतर नाहीये.
नाही.
बरं, नक्कीच फरक पडलाय समजा.
हो, हे म्हणजे नव्हतंच.
बरं बरं, नक्कीच जर एवढं ढेसे येत असतील आणि दोन तीन काका दोन तीन महिन्यानंतर जर हे समजा गेलं नाही, चांगलं आलं तर नक्कीच फायदा शेतकऱ्यांचा.
हम्म, हम्म. नक्कीच नक्कीच.